आता शनियाग सुद्धा होतोय 24 मेला, तर शनीची ही पीडा कमी करण्यासाठी शनियाग करणं आवश्यक कसं काय आहे?
मॅडम, हाच प्रश्न नैमिषारण्यामध्ये शौनक ऋषींनी सूतजी महाराजांना विचारला. ज्यावेळेला शौनक ऋषी हे कलियुगाचा अभ्यास करत होते आणि कलियुगाचा अभ्यास करताना त्यांच्या लक्षात आलं की पुढे मानवी जीवनामध्ये खूप साऱ्या समस्या राहतील आणि या सगळ्या समस्यांना फाईट करण्याकरता साडेसती असेल, महादशा असेल, प्रवज्जा नावाचा दोष असेल, विषकन्या नावाचा दोष असेल, त्याचबरोबर अडय्या म्हणजे छोटी पनवती असेल आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मानव ज्यावेळेला पूर्णपणे सफर करत असेल, त्याला त्रास होत असेल, त्याच्यावेळेला त्याच्यावर त्यांनी उपाय म्हणून नक्की काय करायचं आणि ते उपाय सांगत असताना कलियुगामध्ये असा कुठला उपाय आहे की जो सोपा पडेल आणि माणूस हे सगळं करू शकेल आणि शनी महाराजांपासून किंवा त्यांच्या कोपापासून स्वतःचं संरक्षण करू शकेल. त्यावेळेला सूतजी महाराज म्हणतात की त्यांनी शनियाग करायला पाहिजे आणि मग शनियाग करत असताना तो तंत्रोक्त, मंत्रोक्त आणि यंत्रोक्त कसा असावा याबाबत त्यांनी शौनक ऋषींना पूर्णपणे मार्गदर्शन केलं. शौनक ऋषींनी आपल्या संहितेमध्ये हा शनियाग कसा करावा हे पूर्णपणे लिहून ठेवलं आणि त्या पूर्णपणे म्हणजे की त्यांच्या संहितेवर आधारित शनियाग आपल्याकडे होतो. 24 मेला म्हणजे 24 मेला तुम्ही बघाल तर शनी प्रदोष आहे. अतिशय सुंदर मुहूर्त आहे की ज्या मुहूर्तावरती तुम्हाला शनीची महादशा असेल, तुम्हाला शनीची साडेसती असेल, तुम्हाला शनीची छोटी पनवती असेल किंवा याच्या व्यतिरिक्त तुमच्या याच्यामध्ये अमावस्येचा जन्म असेल, विषकन्या नावाचा दोष असेल, प्रभजा नावाचा दोष असेल, कुठल्याही दोषाकरता शनी याग आपण करू शकता. इवन दो शनीचे अगदी कुठलाही हा दोषच पाहिजे असं नाही, तर पंचकर्मामध्ये पंचयागामध्ये सुद्धा श्रेष्ठ याग येतो, हा शनियाग येतो की माणसाने जन्मल्यानंतर या 5 यागामधला हा याग जो आहे शनियाग हा एकदा तरी करायला पाहिजे. तर तो अतिशय पवित्र मुहूर्तावरती असं 24 मेला आहे. या सगळ्याचा तुम्ही लाभ घ्या. कर्जतला आमच्या खूप सुंदर शनी मंदिर आहे, ज्या शनी मंदिरामध्ये म्हणजे की तिथे गेल्यानंतर त्या भूमीमधलं वैशिष्ट्य आणि तिथे झालेली साधना की निश्चितपणे तुम्ही तिथे केलेला शनियाग हा तुम्हाला लाभदायक तर होईलच, पण त्याचबरोबर तंत्रोक्त मंत्रोक्त म्हणजे अगदी त्याच्यामध्ये तंत्र की तुम्ही रेड्याला एक घास भरवायचा, घोड्याला एक घास भरवायचा, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये वापरलं जातं. शनी महाराजांच्या आहुतीमध्ये प्रॉपरली शमीच्या काड्या वापरल्या जातात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आवश्यक आहे की काळ्या बदामची आहुती, अशा जवळजवळ 64 त्याच्यामध्ये म्हणजे की पूर्णपणे जडीबुटी सांगितलेल्या आहेत. या 64 जडीबुटी वापरून हा याग संपन्न केला जातो. आणि शनी महाराजांचे जे विविध तंत्रोक्त मंत्र आहेत ते मंत्रसुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतो, जेणेकरून हा शनी याग जो तुम्ही कराल तो तुम्हाला आयुष्यभराकरता लाभदायक होईल, तुमच्या साडेसातीवरती लाभदायक होईल, तुमच्या छोट्या पनवतीवरती लाभदायक होईल. याचबरोबर प्रवज्जा, विषकन्या किंवा अमावस्येला जन्म असेल तर अशा प्रकारचे वेगवेगळे जे शनी महाराजांचे दोष आहेत, महादशा असेल, अंतर्दशा असेल, तर त्याच्यामधला विकोप आहे हे आपण पूर्णपणे संपवू शकतो त्याच्यामध्ये. तर तुम्हाला या निमित्ताने मी खरंच आवाहन करतो की 24 मेला तुम्ही या सगळ्यांनी शनी यागाचा लाभ घ्या आणि निश्चितपणे शनी महाराजांपासून पूर्णपणे आशीर्वाद प्राप्त करून घ्या की त्यांचा कुठलाही प्रकोप तुमच्यावरती होणार नाही.